नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 13 एप्रिल 2024 आणि मित्र हो, आता सायंकाळचे 7 वाजत आलेले आहेत. सकाळपासूनच आपल्या राज्यातील खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांसह वादळी पाऊस बघायला मिळाला आहे. बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्तसुद्धा बघायला मिळालं आहे. आज दुपारनंतर नांदेड आहे, सोबतच लातूर, बीड, सोलापूर आहे. या जिल्ह्यातील काही ठराविक ठिकाणी आपल्याला दुपारनंतर हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळाला आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज रात्री आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे, सोबतच हा वादळी पाऊस राज्यामध्ये पुढे किती दिवस राहणार आहे याबद्दल आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण नक्की करा. मित्रो, आज आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता असून आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री बघायला मिळू शकते. यामध्ये खास करून आपल्याला आज रात्री अमरावती आहे, अकोला, बुलढाणा आहे, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी विजांसह हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच नागपूर आणि वर्धा जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला असंच वातावरण प्रामुख्याने बघायला मिळू शकते. यानंतर यवतमाळ आहे, हिंगोली, नांदेड आहे या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. जालना आहे, परभणी, बीड आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यरात्रीनंतर या ठिकाणी आपल्याला वादळी पाऊस होण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता सुद्धा आहे. सोबतच धाराशिव आहे, लातूर आहे, सोलापूर आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यरात्रीनंतर वादळी पावसाची शक्यता असून आता सुद्धा हल्ली काही ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळत आहे. मित्रांनो, उद्या दिनांक 14 एप्रिल 2024 उद्याला आपल्या राज्यातील खास करून विदर्भातील भंडारा, नागपूर आहे, गोंदिया आहे, सोबतच वर्धा, गडचिरोली, अमरावती आहे या जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस होण्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. मित्रांनो, उद्या दिनांक 14 एप्रिलपासून आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पाऊस हा उघडणार असून बहुतांश ठिकाणी आपल्याला कोरडं वातावरण बघायला मिळणार आहे. उद्याला जसं की आपण सांगितलं याप्रमाणे हवामान खात्याने जे विदर्भातील 7-8 जिल्ह्यांना जो काही येलो अलर्ट दिलेला आहे उद्यासाठी, हे जिल्हे वगळता संपूर्ण राज्यामध्ये कोरडं वातावरण राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून मित्र हो, बहुतांश वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार दिनांक 17 ते 18 एप्रिलपर्यंत राज्यामध्ये कोरडं वातावरण राहणार आहे. म्हणजेच उद्यापासून हा पाऊस थांबणार असून आपल्याला 17-18 तारखेपर्यंत वातावरण कोरडं बघायला मिळणार आहे. पण काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपल्याला 18-19 एप्रिलपासून पुढे आपल्याला पावसाची स्थिती मराठवाडा सोबतच मध्य महाराष्ट्र आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे या ठिकाणी दिसत आहे. तुर्तास तरी आपल्याला हा पाऊस थांबलेला बघायला मिळणार आहे. 17-18 तारखेपर्यंत आपल्याला कोरडं वातावरण बघायला मिळणार आहे आणि त्यानंतर काही ठिकाणी पावसाची शक्यता असल्याचा अंदाज काही वेदर मॉडेल दाखवत आहे.